नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह ला करा बेल ऐकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे खासदार आदरणीय विनायकजी राऊत हे पुन्हा एकदा लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये या मतदारसंघाचे उमेदवार म्हणून महाविकास आघाडीच्या वतीनं शिवसेनेच्या वतीनं त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार आहे त्यानिमित्तानं उद्या सकाळी पाच मार्च सकाळी साडेदहा वाजता मातोश्री कार्यालय कणकवली येथे महाविकास आघाडीच्या सर्व प्रमुख नेत्यांची त्याचबरोबर शिवसेनेचे संपूर्ण जिल्हा कार्यकारिणी आठ तालुक्याच्या सर्व प्रमुख प्रमुख विभाग उपतालुका प्रमुख उपजिल्हा प्रमुख मोठ्या संख्येनं सर्व शिवसैनिक त्या बैठकीला उपस्थित राहणार आहे खऱ्या अर्थानं उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं एक नियोजनाची ही एक पहिली बैठक निमित्तानं महाविकास आघाडीची होत आहे खरं तर जो गेल्या दहा वर्षामध्ये खासदार विनायक साहेबांनी जे काम या मतदारसंघामध्ये जे विकासाचं असेल जनसंपर्काचं असेल महाविकास आघाडी म्हणून सगळ्यांना समोर बरोबर घेऊन केलेलं कार्य असेल आणि एक शिवसेनेचा एक विचार घेऊन आदरणीय उद्धवसाहेबांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघामध्ये जे केलेलं काम आहे त्याचा सर्व जो लेखाजोखा आहे जे सगळं कार्य आहे त्या कार्याच्या अहवालाचं प्रकाशन हे सुद्धा त्यानिमित्तानं होणार आहे खरं तर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये खासदार विनायक राऊतांच्या नेतृत्वाखाली आमदार वैभव नाईक असतील जिल्हा संपर्क प्रमुख अरुणबाई दुधवडकर असतील आणि उपनेते गौरीशंकर खोत असतील त्या सगळ्या नेत्यांच्या माध्यमातून जिल्ह्यातली जी आमची सगळी टीम आहे या ठिकाणी सतीशजी सावंत आहेत आपल्या अतुलजी रावराण आहेत जिल्हाप्रमुख संजय फडते आहेत महिलांच्या निलम पालव आहेत शहरचे आमचे प्रमोद मसूरकर आहेत आमदार वैभव नाईक आहेत आणि प्रमुख शैलेश भोगले आहेत या ठिकाणी सगळे उपस्थित आहेत खरं तर म्हणजे या मतदारसंघाला एक एक परंपरा लाभलेली आहे कारण बॅरिस्टर नातप मधुदंड होते आणि हीच परंपरा जोपासण्याचं काम गेले अनेक वर्ष खासदार विनायक राऊत या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी करत आहेत आणि उद्याच्या या सगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून जनतेच्या प्रेमातनं जनतेच्या आशीर्वाद आशीर्वादातनं जवळजवळ लाखोंच्या मतदिक्क्यानं खासदार विनायक राऊत हे या मतदारसंघात विजयी होती पहिल्या निवडणुकीमध्ये दीड लाखाचं मतधिक्य हे त्या ठिकाणी खासदार विनायक राऊतांनी या जिल्ह्यामध्ये या मतदारसंघामध्ये घेतलेलं होतं दुसऱ्यांदा जवळजवळ ते पावणे दोन लाखानं त्या ठिकाणी निवडून आलेले होते आणि आता तिसऱ्यांदा विजयाची हॅट्रिक करत असताना जवळजवळ अडीच लाखाच्या मतधिक्यानं खासदार विनायक राऊत निवडून येतील अशा प्रकारचं या संपूर्ण मतदारसंघामध्ये एक वातावरण त्यानिमित्तानं आहे खर तर संपूर्ण देशामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये आमचे नेते आदरणीय या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे असतील आपले आदरणीय शरदजी शरदचंद्रजी पवारसाहेब असतील आणि काँग्रेसचे नेते देशाचे राहुलजी गांधी असतील आणि त्याचबरोबर इतर सर्व महाविकास आघाडीमध्ये जे जे त्या ठिकाणी सामील झालेले पक्ष आहेत या सगळ्यांना त्या ठिकाणी एकत्रितपणे आम्ही या सगळ्या निवडणुकीला त्या ठिकाणी सामोरे जाणार आहोत खरंतर या जिल्ह्यामध्ये जी राणे भाजप आहे किंवा जी भाजप आहे त्याच्यामध्ये जी राण्यांची जी, जी कार्यपद्धती आहे ती आपण त्या ठिकाणी पाहिलेली आहे आणि जी एक राजकीय अपप्रवृत्ती या सगळ्या मतदारसंघामध्ये एक आहे ह्या राजकीय अपप्रवृत्तीला संपवण्याचं काम लोकशाहीच्या माध्यमातून इथली जनता या मतदारसंघातली जनता त्या ठिकाणी करणार आहे कारण ज्या पद्धतीनं या मतदारसंघामध्ये दहशतवाद झाला या मतदारसंघामध्ये गुंडगिरी झाली आणि कुठंतरी एक अहंकार की आपणच त्या जिल्ह्याचे मालक आहोत या मतदारसंघाचे मालक आहोत अशा प्रकारची एक जी भाषा होती ती भाषा या जिल्ह्यातल्या जनतेनं त्या ठिकाणी दोन निवडणुकांमध्ये म्हणजे खासदार विनायक राऊत हे दोनदा खासदार झाले आणि त्याचबरोबर वैभव नाईकांसारखं एक तरुण नेतृत्व हे राणेंना पराभूत करून त्या मतदारसंघामध्ये ते दोनदा त्या ठिकाणी आमदार झाले मग हा जो हा या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा राजकीय इतिहास आहे आणि म्हणून पुन्हा त्या राजकीय इतिहासाची पुनरावृत्ती करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत जनतेचं प्रेम आणि जनतेचा आशीर्वाद नक्कीच त्या ठिकाणी मिळेल आणि म्हणून उद्या या सगळ्या एका महाविकास आघाडीच्या बैठकीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि म्हणून सगळ्याच महाविकास आघाडीतल्या सगळ्या घटक पक्षांना या निमित्तानं एक आमंत्रण म्हणा त्या देतोय आणि सगळ्या शिवसेनेच्या सर्व पदाधिकारी महिला असेल युवासेना असेल आणि बेसिक शिवसेना असेल हे सगळेच त्या निमित्तानं उपस्थित राहू <laughs> नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला करा बेल आयकॉन बटन दाबा आणि